नमस्कार, स्वागत आहे माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये. आज मी तुम्हाला कोणाची ओळख करून देणार आहे माहीत आहे का? आज मी तुम्हाला आमचे बाबा दाखवणार आहे. बाबा म्हणजे आमचे वडील, जे 2 नंबर बहिणीकडे असतात, घोडबंदरला असतात, पण ते आत्ता आलेले आहेत आमच्याकडे ठाण्याला. थोडीशी त्यांची तब्येत बरी नाही आहे, तर त्यासाठी ट्रीटमेंट करायला आलेले आहेत. तर हे बघा, हे आहेत आमचे बाबा. ऐकायला येत नाही त्यांना, कमी येतं ऐकायला. बघा आता काय बोलतात ते तुम्हाला दाखवते हा मी.
आम्ही कसं माझा आला काय?
हा, या माझ्या आहेत. हे तुमचे आहेत, ह्या तुमच्या आहेत.
हे जेवताना
हा, एक घ्यायची, दोन टाइम घ्यायचे का ह्या?
त्यांना त्या 3
हा
तीन टाइम.
टायमाच्या आहेत, 3
एकाच
नाही नाही, तीन टाइम घ्यायचं आहे.
टायमाच्या गोळ्या दिलेल्या आहेत. ए ग बाई, एकच राहिले आत्ताची, असं बोल.
माहित आहे मला.
काल मी त्यांना तेच बोललेली तर मला ओरडले.
हा, पण दोन टाइम घ्यायचंय. हा, पण दोन टाइम घ्यायचं. आणि ह्यांना आहे ना मोठी आयडेक्सची बाटली, एक मोठी विक्सची डबी,
ऐकायला त्यांना येत नाही आणि
मला घरी
कैलास जीवनची डबी.
ओरडा आम्हाला खावा लागतो.
न्यायची आहे, तुम्हाला खावा.
हो बाबा, कैलास
ना, आम्हाला आयोडेक्स नाही लागत.
तुम्हाला खावा.
जोगू जोगू विधू, त्यांना ना कैलास जीवनची डबी, कारण ना इकडे लावायला पायाला.
मग हे
हां ठीक आहे, आणते.
कैलास जीवन ना, हा, कैलास जीवन.
हा मला याची बाटली पाहिजे.
सांगतायत काय काय पाहिजे ते,
तो
आणि उजाला नीळ,
कारण ते जातील 17 नाही तर 18 तारखेला ते
कैलास जीवनच्या
कैलास जीवन, उजाला नीळ, आयडेक्स.
पुन्हा जाणार आहेत, म्हणून ते मला आधीच सांगतात.
हे
पॉलिटिक्सवाल्यांना बोलतायत ते.
शरद पवार साहेब बोलत नाही.
आई हिचं चाललंय गोळ्या खाणं.
आता ह्या ना, आता हे एक एकच राहिले. पायाची गोळी, पायाची एक गोळी राहिली.
पाय अजून तिचा बरा नाही झालाय बहिणीचा, अजून आहे थोडीशी सूज, त्याच्या गोळ्या चालू आहेत तिच्या.
पित्ताशनच्या गोळ्या खाल्ल्या.
हे आहेत आमचे बाबा, माझे वडील. ह्यांच्यासुद्धा पाठीला थोडी एक जखम झालेली आहे. जखम म्हणजे फोडी झालेली होती, तर ती वाढत वाढत मोठी झाली, तर त्यांना काय पाठीचं काय दिसलं नव्हतं,
हे तुमचं आयडेक्स आहे.
आणि ते सांगितलं
तर त्याचीच ट्रीटमेंट करायला ते इथे आलेले आहेत.
ए विदू, ह्यांना ना मोठा आयडेक्स,
मला बोलतात आयोडेक्स घेऊन ये, मला सांगितलंय तिला.
आयडेक्स मोठा आण आणि तंबाखूच्या पुड्यांचे बॉक्स.
आणि पुड्यांचा डब्बा
हो, कसला डब्बा?
आता
हो.
तंबाखूच्या पुड्या ना, 20 पुड्या.
तंबाखूच्या 20 पुड्याचा डब्बा
हा ते पॅकेटच आणते ना जे तुम्ही घेऊन जाता नेहमी.
काय काय नाही पुढे एक विकत होता 200 काय.
तुम्हाला जे पॅकेट मी देते नेहमी तेच देईल की आणून.
ते तुम्हाला फसवतात.
अहो होलसेलच्या दुकानात ना आणते मी, कसे काय फसवतील आम्हाला. हे TV बघतायत ते, बातम्या लावायला सांगितलेत त्यांनी, पण ते फक्त खाली ज्या हेडलाईन येतात ना ते वाचतात ते, त्याच्यामुळे त्यांच्यासाठी TV लावतो आम्ही.
ठीक आहे, कधी खाताला तीन वेळा कपड्याच
दुकान आहे ना बाई, हे बना गोळ्या खाऊ लागतात.
हे आमचे बाबा आहेत बरं का, त्यांना नाही आवडत फोटो काढलेला.
मस्त आता, मस्त ना कट करता येतं नंतर.
आता आमच्यातलं खातात नाही. लोक म्हणतात फक्त.
बाबा, तुम्हाला ऐकायला येतं का ते? खालचं वाचता का?
त्यांना ऐकायला येत नाही.
आता ते काहीच नाही आहे. ते गले फसवता.
त्यांना मशीन आहे कानाची, पण त्यांनी आता घातली नाही आहे.
अच्छा, ते खालचं
हा मग.
तिथे TV चालू आहे.
खालचं खालचं वाचता येतं.